Shri Swami Samarth. नमस्कार, मी ज्योती, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अंगारकी संकष्ट चतुर्थी 2024 मध्ये कधी आहे आणि त्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य व पूजा कशी करावी हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक महिन्यात 2 वेळा चतुर्थी योग असतात. दोन्ही चतुर्थी भगवान श्री गणेशाला समर्पित असतात. शुक्ल पक्षावर पडणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी आणि कृष्ण पक्षाच्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. आणि जेव्हा हीच चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. म्हणून या दिवसाला अंगारकी संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. तर येत्या 25 जून 2024 रोजी अंगारकी चतुर्थी आलेली आहे. तर चंद्रोदयाची वेळ आहे रात्री 10:28. जो कोणी या दिवशी गणपती बाप्पाची मनोभावे पूजा अर्चना करतो तर गणपती बाप्पा त्यांची इच्छा पूर्ण करतात, त्यांच्यावरील सर्व संकटे दूर होतात. गणपती बाप्पाचा एक भक्त होता अंगारकी. अंगारकी हा ऋषी भारद्वाज आणि पृथ्वीचा पुत्र होता. त्याने गणपती बाप्पाची आराधना चालू केली. त्याला खूप तपश्चर्यानंतर गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि वर मागण्यास सांगितला. यावेळी त्याने आपले नाव देवाच्या नावाशी जोडले जावे असा वर मागितला. मग गणपती बाप्पाने त्याला वर दिले, जेव्हा कधी मंगळवारी चतुर्थी येईल त्या चतुर्थीला अंगारकी संकष्ट चतुर्थी असे संबोधले जाईल. तर आता आपण पूजा साहित्य बघूया. पूजेसाठी दिवा, हळदी कुंकू, गणपती बाप्पाच्या अभिषेकसाठी आपण इथे पंचामृत घ्यायचं आहे. पूजेसाठी तांदूळ घेतलेले आहेत. नैवेद्यासाठी गणपती बाप्पाचे आवडीचे मोदक बनवलेले आहेत. खोबर आणि गूळ घेतलेला आहे. पूजेसाठी फुले घेतलेली आहेत. पूजेसाठी स्वच्छ असं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर घंटी, त्यानंतर वस्त्रमाळ आपल्याला घ्यायची आहे. दुर्वा घेतलेल्या आहेत. धूप दीप घ्यायचे आहे.
गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे, त्यांचा साज शृंगार घेतलेला आहे. फळे घेतलेले आहेत. अशा प्रकारे पूजेसाठी सर्व साहित्य इथे मी घेतलेले आहे. आता आपण पूजा कशी करायची ते बघूया. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर आता पूजा कशी करायची ते बघूया. तर सर्वात अगोदर आपण इथे दिवा लावून घेणार आहोत. तर इथे मी थोडेसे अक्षदा ठेवलेले आहेत, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण दिवा लावणार आहोत. दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचं असतं. त्यानंतर ना दिव्याला आपण हळदी कुंकू वाहून फूल वाहणार आहोत. तर इथे सर्वात अगोदर आपण गणपती बाप्पांना अभिषेक करून घेणार आहोत. तर अगोदर पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ना आपण पंचामृताने अभिषेक करून घेणार आहोत. पंचामृतामध्ये दूध, साखर, तूप, मध, दही अशा प्रकारे पंचामृत बनवायचं आहे आणि त्याने आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर अभिषेक करताना ओम महागणपते नमः हा मंत्र आपल्याला करायचा आहे. ओम महागणपते नमः, ओम महागणपते नमः, ओम महागणपते नमः, ओम महागणपते नमः. अभिषेक झाल्यानंतर ना मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला इथे थोड्याशा मी इथे अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांना स्थापना करायची आहे. त्यानंतर इथे मी गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहून घेत आहे.
त्यानंतर इथे मी फुले वाहून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना वस्त्रमाळ घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुर्वा व्हायच्या आहेत. दुर्वाची अशी मी पेंडी बनवलेली आहे. फळे ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण इथे नैवेद्य दाखवून घेणार आहोत. गणपती बाप्पांना सर्वात आवडीचे नैवेद्य म्हणजे मोदक. तर इथे मी मोदकाचे नैवेद्य दाखवून घेत आहे. सर्व पूजा वगैरे झाल्यानंतर ना आपल्याला इथे गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. पूजा आवडली का तेही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.